मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रमाकांतला दारात पाहून इंदूला आश्चर्य वाटलं. अंगातून कसली तरी लहर सळसळत गेली. जवळजवळ बारा तेरा वर्षांनंतर ती त्याला पाहत होती. तो कधीतरी कुठेतरी भेटेल असं तिला वाटायचं, पण असा दारात येऊन उभा राहील असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. तिने त्याला आत घेतलं. तो बसल्यावरती फ्रीजमधलं गार पाणी आणून टीपॉयवरती ठेवलं. तो आल्यानं तिला आनंद तर झाला होताच, पण आज तो इकडे कसा काय आला असावा याचं कोडही पडलं होतं. ती त्याला निरखत राहिली. बारा तेरा वर्षांत त्याच्यामध्ये खूपच फरक पडला होता. पूर्वीचा रसरशीतपणा लोपला होता. चेहऱ्यावरती पूर्वीचा मिश्किलपणाचा मागमूस दिसत नव्हता. पाणी पिऊन ग्लास टीपॉयवर ठेवता ठेवता त्यानं विचारलं, कशी आहेस? बरी आहे, पण तू का वाळलास? त्याच्या डोळ्यांत पाहत तिनं विचारलं. वय होत आलं आता. साठी पलीकडच्या माणसाला शोभलं असतं असं तो बोलला. असं कितीचं वय झालं तुझं? अडतीसावं संपलं ना गेल्या पाडव्याला. वाढदिवस लक्षात आहे? त्याने हसून विचारलं. त्या हसण्यात पूर्वीचं माधुर्य नव्हतं. एकंदरीत त्याच्या व्यक्तिमत्वातली सगळी ठळक वैशिष्ट्य हरवली असल्याचं तिला जाणवलं. अंगावरचे अलंकार चोरांनी लुबाडल्यावरती सुवासिनी ओक्साबोक्शी दिसावी तसा तो दिसत होता. वाढदिवस कशाला? सगळं लक्षात आहे, ती म्हणाली. गेली बारा वर्ष त्याचीच उजळणी करते, त्या आठवणींवरच जगते. तुला काही आठवतंय का पूर्वीचं? त्याने तिची नजर टाळली. पहिल्या वहिल्या प्रेमाचे दिवस कोण विसरेल? तो सुद्धा विसरला नव्हता, पण ते आठवत बसण्याची ही वेळ नव्हती. नसेलच आठवत काही. तो बोलत नाहीसं पाहून ती म्हणाली, नाही, तेवढी सवड देखील मिळत नाही. मग आज यावंसं कसं वाटलं इतक्या वर्षांनी? तो चटकन काही बोलला नाही. चाळा म्हणून आपलाच तळहात पाहत राहिला. इंदू, तिने त्याच्याकडे पाहिलं. एक दोन दिवसात तासाभराची सवड मिळेल का तुला? मिळेल. वैकुंठची मुलं शाळेत गेली की मी घरीच असते. का? तुला पाहावं अशी माझ्या बायकोची इच्छा आहे. मला? हो. सांगितलंस तिला? होय. कधी? बऱ्याच वर्षांपूर्वी, लग्नानंतर एक दोन वर्षांनी. मग आता बघावंसं वाटतंय? तिला घेऊन का आला नाहीस तू? ती येण्याच्या परिस्थितीत नाहीये. म्हणजे?
गेला महिना दीड महिना ती हॉस्पिटलमध्ये आहे. हॉस्पिटलमध्ये? काय आजार आहे? Heart trouble. अग्गबाई, तिला धक्काच बसला. या वयात? दोन वर्षापूर्वी एक अटॅक येऊन गेलाय, हा दुसरा. आता ती घाबरली आहे. आपलं काही खरं नाही असं तिला वाटायला लागलंय. तिच्या काही इच्छा होत्या. बाकीच्या इच्छा काही पूर्ण होतील असं वाटत नाही. ही एक होण्यासारखी आहे तेवढी करा म्हणते. येशील का गं तू? येईन की, पण मला बघावंसं का वाटतंय तिला? असंच. एकेकाळची माझी प्रेयसी पाहायचं स्त्री सुलभ कुतूहल इतकंच काय ते. खूपच दिवसांपासून मागे लागली होती, पण मीच मनावरती घेत नव्हतो. का? तिचा स्वभाव असा आहे की तिची कुणाशीही ओळख झाली की मैत्रीसुद्धा होते. म्हणून मी तिच्याशी तुझी ओळख करून देण्याचं धाडसच केलं नाही. त्या ओळखीमुळे तिने तुझ्याशी मैत्री जोडली असती. तुमचं एकमेकांकडे जाणं येणं वाढलं असतं. आणि आणि काय? अजून माझ्या मनात कुठेतरी जीव धरून असलेला तुझ्या प्रेमाचा अंकुर पुन्हा फोफावला असता. माझा माझ्यावरच विश्वास नव्हता इंदू. नको तो त्रिकोण निर्माण झाला असता. कदाचित तापदायक ठरला असता. त्याने नजर खाली वळवली. आता तशी शक्यता उरलेली नाही. तिने जगण्याची आशाच सोडली आहे आणि तिच्यासमोर मान्य करीत नसलो तरी मी सुद्धा सोडली आहे. त्याचे डोळे भरून आले. खिशातून रुमाल काढून त्याने ते टिपले. माझी दोन छोटी मुलं आहेत ग. असं सांगताना मात्र त्याच्या मनाचा बांधच फुटला. तो रडू लागला. त्याला बसणंच अशक्य झालं. त्याने सोफ्याचा आधार घेतला. इंदूच्याने ते पाहवेना. पुढे होऊन तिने त्याच्या पाठीवरती हात ठेवला. त्याची समजूत घातली, धीर दिला. बऱ्याच वेळाने त्याने स्वतःला सावरलं. बेसिनवरती जाऊन तोंड धुतलं. त्याला थोडं बरं वाटलं. इंदूने कॉफी करून आणली. कॉफी पिता पिता तो घर न्याहाळू लागला. इथे तुझ्याबरोबर आणखी कोण कोण राहतात? वैकुंठ आणि त्याची बायको मुलं. बाकी कुणी नाही. बायको नोकरी करते, मुलांना मी सांभाळते. वडील कधी वारले? माझ्या आयुष्याचं वाटोळं झाल्याची खात्री झाल्यावर. तिच्या चेहऱ्यावरती संताप स्पष्टपणे दिसत होता. झाली चार वर्ष. शेवटी म्हणे त्यांना पश्चाताप झाला होता तुझ्याशी लग्न करू न दिल्याचा. शेवटपर्यंत मी त्यांच्याशी काही बोललेच नाही. हजारदा त्यांनी माझी क्षमा मागितली. अखेरपर्यंत मी ती केली नाही. प्राण जाण्यापूर्वी मला हाका मारीत होते, पण मी जागेवरून उठले नाही. उठावंसं वाटलंच नाही मला. असं का केलंस तू? वडील होते ते तुझे. हो, जन्माला घातलं या नात्याने होते. आपल्या लग्नाला त्यांनी विरोध केला तो त्यांच्या दृष्टीने तुझ्या चांगल्यासाठीच होता असेल ना? नाही रे. तिच्या डोळ्यांत अजून संतापाचा अंगार धगधगत होता.
पैसेवाला जावई हवा होता त्यांना, दुसरं काही नाही. मोठे वकील होते ना ते, त्यांना कारकून जावई कसा चालला असता. रमाकांत गप्प राहिला. या विषयावरती बोललेलं तिला आवडलेलं नाही हे त्याच्या लक्षात आलं. कॉफी संपल्यावर त्याने कप खाली ठेवला. बस, येते तयार होऊन. कॉफीचा कप उचलीत ती म्हणाली, आत्ताच नको, चार शिवाय घेणार नाहीत हॉस्पिटलात. नंतर ये, मी तुला हॉस्पिटलचा पत्ता देतो. तिने घड्याळ पाहिलं. अडीच वाजायला आले होते. कुठे जायचं नसेल तर बस इथेच, विश्रांती घे, मग एकदमच जाऊ की. नाही ग, विश्रांती कुठली, जायचं एका ठिकाणी. तू चारच्या दरम्यान ये, मी असेन तिथे. तिने कागद पेन दिलं. त्याने वॉर्ड नंबर, कॉट नंबर आणि पत्ता लिहून दिला. तो उठला. तिच्याकडे पाहत काही क्षण थांबला. तीही त्याच्याकडे पाहत होती. दोघांच्याही हृदयात भरून आलं. डोळे डबडबले. येतो मी. तिने नुसतीच मान डोलावली. डोळ्यांतले अश्रू गालांवरती ओघळले. तोही रुमालाने डोळे टिपीत पायऱ्या उतरू लागला. ती मागे वळली. इमारतीमधून बाहेर पडल्यावर त्याने वळून पाहिलं. ती गॅलरीत उभी होती. तिने हात दाखवला. त्यानेही तसंच केलं. तो वळला, रस्त्याला लागला. दूर दूर जाणाऱ्या रमाकांतकडे ती पाहत राहिली. स्वतःशीच बोलू लागली. किती थकलाय रमाकांत. पूर्वी कसा देखणा आणि तरतरीत दिसायचा, आनंदी दिसायचा. आता परिस्थितीने गांजलाय, हैराण झालाय. कानामागचे केस पिकू लागलेत, डोळे खोल गेलेत. अडतीसाव्या वर्षीच वय झाल्याचं बोलू लागलाय. त्याचं उमदं व्यक्तिमत्व परिस्थितीनं कुरतडून टाकलंय. पानगळतीतल्या झाडासारखा तो दिसतोय. ती सोफ्यावरती येऊन बसली. कॉलेजात असताना रमाकांत त्याच्या बोलक्या आणि विनोदी स्वभावामुळे सतत मित्रमैत्रिणींच्या गराड्यात असे. सारखा बोलत असे, हसवत असे. वर्गात त्याच्या शेजारी बसायला मुलांची स्पर्धा लागे. त्याला यायला उशीर झाला तर मुलं रमाकांतसाठी शेजारची जागा राखून ठेवत. दुसऱ्या कुणाला बसूच देत नसत. तो वर्गात शिरताच त्याच्या नावाचा तालबद्ध गजर करून त्याचं स्वागत करीत. एकदा रमाकांत उशिरा वर्गात आला. सात आठ जणांनी आपल्या शेजारी त्याच्यासाठी जागा राखून ठेवलेली होती. ते सगळे त्याला बोलावू लागले. तो हसला. प्लॅटफॉर्मवरती उभा राहिला. गोंधळल्याचा अभिनय करीत वर्गावरून नजर फिरवली. मुलं अजून त्याला बोलावतच होतीत, पण खाली उतरून तो मुलींच्या बाजूला वळला आणि दुसऱ्या कॉलेजातून यंदाच या कॉलेजात प्रवेश घेतलेल्या इंदूच्या शेजारी येऊन बसला. या अनपेक्षित प्रकाराने ती घाबरली, गांगरली. तिचं काळीज धडधडू लागलं. त्यातच मुलांची शेरेबाजी सुरू झाली. तिला मेल्याहून मेल्यासारखं झालं. ती खाली मान घालून राहिली. गालात जीभ घोळवत रमाकांत तिरप्या नजरेने लाजाळूचं झाड झालेल्या इंदूला पाहत होता.
तो आपल्याकडे पाहतोय हे लक्षात येताच तिला गुदगुल्या झाल्या. त्या दिवशी एकाही लेक्चरकडे तिचं लक्ष नव्हतं. काळीज सारखं धडधडत होतं. त्या दिवसानंतर त्याचं हसणं बोलणं सुरू झालं. त्यातून मैत्री झाली. वर्गात नसली तरी लायब्ररीत ती त्याच्यासाठी शेजारची जागा राखून ठेवू लागली. हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यांचं जीवन आनंदाने भरून गेलं. कॉलेज सुटल्यावर किंवा बुडवून ती दोघं मरीन ड्राईव्हच्या कठड्यावरती जाऊन समुद्र पाहत बसू लागली. हातात हात गुंफून एकमेकांच्या खांद्यावरती डोकं ठेवून भावी जीवनाची रंगीबिरंगी स्वप्न रंगवू लागलीत. दोन वर्ष त्यांनी प्रेमाचा आनंद लुटला. त्या दोन वर्षातील स्वप्नवत गुलाबी दिवसांच्या आठवणींवरच ती आता जगत होती. स्पर्शांच्या आठवणीने शहारत होती, फुलत होती, पेटत होती आणि सत्याची जाणीव होताच कोमेजत होती, विझत होती. रमाकांतच्या बायकोचा निरोप घेऊन इंदू हॉस्पिटलमधून बाहेर पडली. तिच्या बोलण्याने ती प्रभावित झाली होती. कुणालाही ऐकत राहावंसं वाटेल असं तिचं बोलणं होतं. या गंभीर आजारात देखील बोलण्यातला लाघवीपणा तिने टिकवून ठेवला होता. तिला भेटण्यासाठी आलेल्या माणसांच्या संख्येवरून आणि बोलण्यावरून तिची लोकप्रियता दिसून येत होती. रमाकांतची मुलं देखील छान होती, गोंडस होती, अगदीच आईसारखीच. परंतु त्यांच्या नजरेतलं भेदरलेपण पाहताच इंदूचं काळीज गलबलून आलं. त्यांच्या केसांवरून मायेनं हात फिरवता फिरवता मनातल्या मनात ती देवाला म्हणाली, या मुलांसाठी तरी तिला वाचव, हवं तर माझं आयुष्य तिला दे. ती बसस्टॉपवर आली. तिच्या मागोमाग एक गृहस्थ येऊन उभे राहिले. आपण रमाकांतच्या बायकोला बघायला आला होतात ना? त्यांनी विचारलं. इंदूने वळून पाहिलं. त्या गृहस्थांना तिने हॉस्पिटलमध्ये पाहिलं होतं. हो, ती म्हणाली, मी आज प्रथमच पाहिलं तुम्हाला तिथे. मी रोज येतो. हो, आज पहिल्यांदाच आले. आजच कळलं मला असं. रमाकांतच्या नातेवाईक का आपण? नाही, अशीच ओळख आहे. असं असं. खूप खर्च केला रमाकांतनं बायकोसाठी. कर्जबाजारी झाला. इतकं करून सुद्धा काय होईल सांगता येत नाही. अजून तपासण्या चालूच आहेत. किती हसतमुख बिचारी. खूप चांगला स्वभाव. माणसं जोडण्याचं विलक्षण वेड. कधी कुणाला दुखवणं स्वभावातच नाही. जाईल तिथे स्वतःबरोबर हसू घेऊन जाणार. वातावरण आनंदी करणार. मला ती चाळ सोडून आता पाच वर्ष झाली, तरीसुद्धा आठवड्यातून दोन वेळा मी त्या चाळीत जातो, तिचं बोलणं ऐकण्यासाठी, सगळे ताणतणाव विसरण्यासाठी. मुलीसारखी माया लावली तिने मला.
देवाला मी रोज सांगतो, मला ने, पण हिला वाचव. खरं सांगू का बाई, तिचं काही बरं वाईट झालं ना तर मला सुद्धा जगावंसं वाटणार नाही. माझंच कशाला, त्यांच्या चाळीतल्या सगळ्यांच्याच जगण्यातली मौत जाईल. तुम्ही त्या चाळीत जाऊन बघा. ते हॉस्पिटलमध्ये पडल्यापासून चाळीवरती अवकळा पसरले. कुणाच्या घरी गोडधोड शिजत नसेल. घरातल्या देवांना सगळ्यांनी साकडं घातलेलं असेल. इंदूच्या डोळ्यांत पाणी तरळलं. तिने रुमालाने डोळे पुसले. मी खूप बोललो वाटतं ओळख देख नसताना, गृहस्थ ओशाळून म्हणाले. पण तिचा स्वभावच असा आहे की चार चौघांना कौतुकानं सांगावंसं वाटतं म्हणून सांगितलं. माझा आगाऊपणाच झाला थोडा. नाही नाही, तसं काही नाही, इंदू म्हणाली. रमाकांत सुद्धा देव माणूस हो. दोघंही कशी अगदी देवाने एकमेकांसाठी जन्माला घातल्यासारखी, रूपागुणांनी अनुरूप, सर्वांना हवी हवीशी वाटणारी आणि त्यांच्या नशिबी असं यावं. देवसुद्धा कधी कधी कठोर सत्वपरीक्षा घेतो. मला तर वाटतंय माणसालाच कशाला, देवाला सुद्धा एखाद्याचं बरं बघवत नसावं. रमाकांतने बायकोसाठी इतका खर्च केला, इतक्या खस्ता खाल्ल्या, पण एका शब्दाने कुणाकडे त्याबद्दल बोलला नाही की चेहऱ्यावरती दाखवलं नाही. त्याने किती केलं, किती सोसलंय हे आम्ही सतत त्याच्याबरोबर असतो म्हणून आम्हाला ठाऊक आहे. लांबून बस येताना दिसल्यावर गृहस्थांनी बोलणं आवरतं घेतलं. बस आल्यावरती इंदूचा निरोप घेऊन ते निघून गेले. रात्रीचे अकरा वाजले होते. इंदूची सगळी कामं आटोपली होती. पाण्याचा तांब्या घेऊन ती झोपायला निघाली. साडेदहाला डाराडूर होणारा वैकुंठ आज अजून पेपर वाचतोय हे पाहून तिला आश्चर्य वाटलं. तोच त्याने पेपर टिपॉयवरती ठेवला आणि हाक मारली, अक्का. काय रे? इंदू थांबली. तुला काही विचारायचंय. इंदू तांब्या आपल्या खोलीत ठेवून परतली. बोल की. तू काल सोनाराकडे गेली होतीस का? वैकुंठच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून तिने ओळखलं की त्याला सगळं काही कळलेलं आहे. हो, ती म्हणाली. का? त्याने रागानं विचारलं. आपल्या धाकट्या भावाने आपल्याला या सुरात विचारावं हे तिला आवडलं नाही. ती म्हणाली, ते तुला सांगणं जरुरीचं असतं तर यापूर्वीच सांगितलं असतं. याचा अर्थ ते तुला कळलायच तो. ती बेडरूमकडे जायला वळली. अक्का. तो इतक्या जोरात ओरडला की थांबायचं मनात नसताना सुद्धा ती आपसुकच थांबली. हल्ली रोज दुपारी तू बाहेर जातेस असं मला कळलं होतं, पण मी काहीही बोललो नव्हतो. आज कळलंय की तू दागिने विकलेस म्हणून. मग?
तू रोज कुठे जातेस? दागिने का विकलेस? मी बाहेर जाते ते चांगल्या कामासाठी आणि पैसे दिले तेही चांगल्या कामासाठीच. ते पैसे परत तरी मिळणार आहेत का? तो प्रश्न माझा आहे. नाही मिळाले तरी तुझं काही जात नाही. तू काय करतेस ते मला मुळीच आवडलेलं नाही. तुझी आवड मी तुला विचारलेली नाही. तिने तेवढ्याच ताठ्यात दिलेलं उत्तर ऐकून वैकुंठ गप्प झाला. सामोपचाराने घेऊन पाहावं म्हणून नरमाईने त्याने विचारलं, अक्का अशी का वागतेस ग तू आज? कशी? प्रश्नाचं सरळ उत्तरच देत नाहीयेस. तुझे प्रश्न तरी सरळ होते का? तू तुझ्या मनालाच विचार. मोठ्या बहिणीशी कसं वागावं हे तुला कळतं का? चुकलं माझं. पण तू जे काही करतेस ते आम्हाला विश्वासात घेऊन सांगितलं असतंस तर आम्हालाही बरं वाटलं असतं. खरंच बरं वाटलं असतं? तिने खोचकपणे विचारलं. चांगलं काम करीत असशील तर का बरं वाटणार नाही आम्हाला? ती सोफ्यावर बसली. म्हणाली, रमाकांतच्या बायकोचं हार्टचं ऑपरेशन आहे. खूप खर्च होणार आहे. त्याला मदत केली. किती? सध्या तीस हजार दिलेत. म्हणजे अजून देणार आहेस? जरूर पडली तर. तो परत कधी करणार आहे? मी त्याला कर्ज दिलेलं नाही, मदत केली आहे. म्हणजे पैसे परत घेणार नाहीस? नाही. काय बोलतेस काय तू अक्का? पैसे काय झाडाला लागलेत की काय? तो चिडला. तो माझा प्रश्न आहे. तू कशाला शिरात आणतोयस? म्हणजे तू सगळे दागिने विकणार आहेस? माझे विकणार. माझ्या लॉकरमधले. वेळ पडली तर माझ्या नावावर असलेला हा फ्लॅटसुद्धा. माझं सोनं आणि हे घर यावर दुसऱ्या कुणाचाही अधिकार नाही. तू इथे राहतोयस ती माझी मेहरबानी म्हणून. म्हणजे त्या भिकारड्याच्या बायकोसाठी तू आम्हाला घराबाहेर सुद्धा काढशील तर? ती मेली तर तुझं काय जाणार आहे? तोंड सांभाळून बोल वैकुंठ. ती रागाने थरथरू लागली. का म्हणून? पैसा कुणाचा आणि खातंय कोण? तो त्राग्याने म्हणाला. तो पैसा माझा आहे. तू कुठे कमवायला गेली होतीस ग? माझ्या बापाची कमाई आहे ही. माझ्या आयुष्याची राखरांगोळी केली त्याची भरपाई म्हणून दिले त्याने मला. माझ्या मनाला येईल तशी ती मी खर्च करीन. मला हे पसंत नाही. पसंत नाही तर चालता हो मुकाट्याने. घराबाहेर काढणार तू मला? माझ्या व्यवहारात नाक खुपसशील तर तेही करीन. तुमची मनं राखलीत, मान राखले, त्याचं प्रायश्चित्त भोगते. यापुढे कुणाचीही पर्वा करणार नाही मी. मला जाब विचारतोयस तू? ऑफिसची जागा तुला दिली, शेअर्स तुझ्या नावावर केले. मी विचारलं का कधी तुला? स्वतःचं राखून ठेवून माझ्या पैशावरती डोळा ठेवतोस? काय एकही गोष्ट मला माझ्या मनासारखी करू देत नाहीत तुम्ही. तिला रडूच कोसळलं. चेहरा उजळीत धरून ती आपल्या खोलीत निघून गेली. संध्याकाळ झाली होती. अंधार पडू लागला होता. इंदू रमाकांतच्या बायकोला भेटून वॉर्ड बाहेर आली. रमाकांत तिला म्हणाला, ऑपरेशनचा दिवस नक्की झाला इंदू. येत्या मंगळवारी सकाळी नऊ वाजता. मंगळवारी? बरं झालं, गणपतीचा वार आहे. मी मनातल्या मनात देवाला सांगतच होते मंगळवारचाच दिवस मिळू दे म्हणून. बरं, जरा खाली येतोस का? चल ना. दोघंही हॉस्पिटलच्या बागेत आलीत. झुडपाआडच्या बाकावरती बसली. इंदू, तो बोलू लागला. शेवटी तिला सांगावंच लागलं. काय ते? तू सांगू नको म्हणून सांगितलं होतंस ते. ऑपरेशन करायचं नक्की झाल्यापासून सारखी विचारित होती, ऑपरेशन करताय ते पैसे कुठून आणलेत म्हणून, असं म्हणत होती. ऑपरेशन करून माझं आयुष्य वाढून वाढून किती वाढेल? चार वर्ष, पाच वर्ष, फार फार तर दहा वर्ष. पण डोक्यावरचं कर्ज आयुष्यभर फेडीत राहिलात तरी फिटणार नाही. मी काहीही बोललो नाही. तशी म्हणाली, नाही सांगायचंय तर नका सांगू. माझं बरं वाईट झालं तर मात्र सांगितलं नाही याची खंत करीत बसू नका. मला राहावलं नाही. मी तुझं नाव सांगून टाकलं. तू मदत केलीस हे कळल्यावर काय म्हणाली माहिती आहे? काय? इतक्या मोठ्या मनाच्या माणसाची ओळख करून द्यायला तुम्ही ही वेळ आणलीत. खाऊ पिऊ घालणं सोडा, मनमोकळ्या गप्पा सुद्धा मारणं मला शक्य नाही अशा वेळी. इंदूचे डोळे भरून आले. तिने ते टिपले. रमाकांत, तुला किती कर्ज आहे? नको इंदू, तू केलंच तेच खूप आहे ग. तुझे हे उपकार मी फेडू शकणार नाही. तुझ्याकडून आणखी काही घेणं हे मुळीच भूषणावह नाही. मग मुलांचं भविष्य वाऱ्यावरती सोडणं तुला भूषणावह आहे? कर्जाच्या ओझ्याखाली दबून गेलास, डोकं वर काढू शकला नाहीस, तर त्या सोन्यासारख्या मुलांचं भवितव्य काय? आणि तुझ्या अशा परिस्थितीकडे डोळेझाक करणं मला तरी जमेल का रे? हे बघ रमाकांत, मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये. मी एक गोष्ट ठरवली आहे आणि मी ती करून दाखवणार. परमेश्वराने त्यात मला यश मात्र द्यावं. काय ठरवलेस ग तू? तुझ्या कुटुंबाला पुन्हा हसताना पाहावं. ज्या दिवशी हॉस्पिटलमध्ये तुझ्या बायकोला भेटले त्याच दिवशी माझ्या आयुष्याचं हे ध्येय मी निश्चित केलं. परवापर्यंत मी मरण येत नाही म्हणून जगत होते आणि आता मला जगण्याचं प्रयोजन मिळालंय. आपण समुद्र किनाऱ्यावरती बसून एकमेकांच्या सुखदुःखात साथ देण्याचं वचन दिलं घेतलं होतं. तुला आठवतंय ना? यापुढे माझं वचन पाळण्याचे प्रयत्न मी करणार आहे. तुला पहिल्यासारखं हसताना, विनोद करताना पाहायची माझी फार इच्छा आहे. तुझ्या बायकोला मी माझी मैत्रीण मानणार आहे. मुलांची मावशी होणार आहे. फुकट जाऊ पाहणाऱ्या जन्माचा आता पुरेपूर उपयोग करून घेणार आहे. तुला सुखी करण्याचं वचन मी सुद्धा दिलं होतं, पण मी ते अरे, इंदूने त्याला मध्येच अडवलं. तू सुखी झाल्यावर मी सुद्धा सुखावणारच की. दोघांनीही एकमेकांच्या डोळ्यांत पाहिलं, पाहतच राहिली. बारा वर्षांपूर्वीचे भाव त्यांना पुन्हा दिसले.
मी तुला काहीच देऊ शकत नाही इंदू. तिने त्याचे हात हातात घेतले. तुला कधी काही द्यावंसं वाटलं तर काही क्षण माझे हात असे हातात घे. बस, आणखी काही नको, काही नको. अजून तिने त्याचे हात आपल्या हातात धरून ठेवले होते. त्याचा तो स्पर्श ती अंगभर भरून घेत होती. सुगंध नाकात भरून घ्यावा ना, अगदीच तसा. तोही उठला. त्याचा निरोप घेऊन ती निघाली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत तो उभा राहिला. दूर दूर जाणारी तिची मूर्ती लहान लहान न होत जाता मोठी मोठी होत गेली. आकाशा एवढी झाली.